बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. आज आहे आमुषा आणि आपण चाललेलो आहे आदमापूरला. आपण जर त्या वारीला, आमुष्याच्या वारीला आपण आदमापूरला जात असतोय, अशा प्रकारे आजही आपण आमुषा असल्यामुळे आदमापूरला चाललेलो आहे आणि पोचलेलो आहे आपण आदमापूरमध्ये. चला आपण सगळेच जाऊ आणि आदमापूरचं दर्शन घेऊया. चला तुम्हाला बी दाखवतो आदमापूरमधलं बाळूमामाचं मंदिर. हे आपण जर त्या आमुष्याला येतोच, पण आज आपण ह्या आमुष्याला पण चाललेलो आहे. माम मामासाठी नारळ पडलेला आहे, हे नारळ वाळत घातलेलं आहे बघा. ह्याचे बारीक करून खोबरेल तेल असे बनवले जाते ह्या नारळापासून. आणि ह्या आहेत भक्तनिवास, बाळूमामाचे फ्री भक्तनिवास असतात ते. आणि ह्या साय साईडला स्टॉल वगैरे आहेत आणि हे आहे दर्शन बारी.
चौकशी विभागाला आणून द्यायचे आहे. नातेवाईक या ठिकाणी थांबलेले आहेत.
बाळूमामासाठी दर्शनासाठी लावलेली रांग आहे.
लेडीज पर्स कुणाला माऊली सापडल्या पुन्हा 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 नीट ऐका. लेडीज पर्स कुणाला सापडल्या चौकशी विभागाला आणून द्यायचे आहे. तसेच मंदिर परिसरामध्ये माऊली कुठलीही वस्तू सापडल्यास किंवा वस्तू आढळल्यास घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका माऊली.
आणि पुढं भांडारा लावण्यासाठी गर्दी झालेली आहे. भाविक भक्त आपल्या भांडारा लावून घेत आहेत.
या ठिकाणी चौकशी विभाग आहे, त्या ठिकाणी आपण वस्तू सापडलेली आणून जमा करायची आहे.
आज जरा जास्तच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता बस. आणि इथं रुपया घेऊन कवल लावला जातो. आणि हे आहे श्री बाळूमामा देवालय आदमापूर. दोन्ही साईडला दोन सुंदर असं हत्ती. बाळूमामाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या उत्साहात पोचलेले आहेत आणि गर्दी जास्त झालेली आहे यावर्षी. जर महिन्यापेक्षा ह्या आमुष्याला जास्त गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता बघा असं. आणि नारळ विक्रीसाठी स्टॉल आहेत बाळूमामाच्या मंदिराच्या समोर.
प्रत्येक आमुष्याला असतात आणि ह्या आमुष्याला थोडी जास्त आहे. श्री सद्गुरू बाळूमामा आरती धूप अगरबत्ती असे स्टॉल अनेक आहेत. आणि ही बाळूमामाची पालखी आलेली आहे. भंडारा उधळत भाविक भक्त जोरात एन्जॉय करत पालखी आदमापूरमध्ये पोचलेली आहे. आणि ह्या पालखीचा तुम्हाला दुसरा व्हिडिओ म्हणून बनवून एक देणार आहे. तर हे आपलं शॉर्टकटमध्ये थोडाच व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ह्या पालखीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्या बघायचा असेल तर तुम्ही ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. श्री बाळूमामा देवालय आदमापूर हे समोरच्या बाजूचं प्रवेशद्वार आहे. आणि आता आरतीचा टाइम झालेला आहे. आरतीसाठी भाविक भक्त मोठ्या मोठ्या गर्दीत आलेले आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. भरपूर अशी गर्दी झालेली आहे. भरपूर म्हणजे खूपच एकदम खचाखच भरलेलं हे बाळूमामाचा आवार आणि परिसर असं फुल भरलेला आहे. जर त्या वर्षी जरा थोडी गर्दी कमी असते, पण ह्या वारीने गर्दी भरपूर आणि भरपूर अशी गर्दी आहे.
बसलेले लोक काय करा, वरती उठायचं, माऊली त्या ठिकाणी बसू नका. थोड्याच वेळात आपली आरती चालू होईल.
तुम्ही बघू शकता हो का.
कॅन्टीन मध्ये बसलेल्या भक्तांना सूचना आहे, वरती उठून पुढे सरकायचं आहे.
सर्व भक्तांना नम्र विनंती, कृपया कृपया आपल्या मौल्यवान वस्तू, दागिने, मोबाईल, मौल्यवान वस्तू, दागिने, मोबाईल, पर्स सर्व व्यवस्थित ठेवायचं आहे, दक्षता घ्यायची आहे. गर्दीमध्ये किती चाकू किंवा चोर आपली पर्स लंपास करू शकतात. सर्व महिलांनी आपले दागिने, मोबाईल सर्व व्यवस्थित ठेवायचं आहे. सर्व भक्तांना नम्र आवाहन, सर्व भक्तांना विनंती आहे की आपल्या मौल्यवान वस्तू, पाकिटे, मोबाईल, पाकिटे, मोबाईल, दागदागिने, पर्स, दागदागिने, पर्स व्यवस्थित सांभाळायचे आहे. आपली सर्व भक्तांना नम्र विनंती आहे, आव्हान आहे, आपल्या मौल्यवान वस्तू, टू व्हीलर गाडीची चावी, होंडा टू व्हीलर गाडीची, हिरो होंडा टू व्हीलर गाडीची चावी कुणाची? सरकारला मुख दर्शन करायचं, माऊली मुख दर्शन.
कुठं असतील त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे. माऊली तुमची नातेवाईक या ठिकाणी थांबलेले आहे. संतोष आरवाळे, गावात नाव आहे.
आणि हे असं सुंदर असं बाळूमामाचं मंदिर आदमापूर इथलं तुम्ही बघू शकताय. एकदम छान असं इथं आला की प्रसन्न वातावरण होतं आणि मन असं शांत होत होतं. तुम्ही कधी बी आला तर येऊन आदमापूरमधून दर्शन घेऊ शकताय. कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर हे आदमापूर गाव आहे.
रोहित संपकार मानकापूर, कुठं असतील त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे. तुमचे नातेवाईक वाट पाहत आहे.
आणि मंदिर मंदिराच्या समोर साईडला श्री बाळूमामा लाडू प्रसादचे स्टॉल आहेत.
संतोष आरवाळे गारगोटी.
बघा, इथं नारळ फोडण्याचा मार्ग दाखवलेला आहे. चला तुम्हाला नारळ फोडल्या जातोय तिकडचा मार्ग दाखवतो. आणि श्री बाळूमामा लाडू प्रसाद आहे, इथून आत जायचं आहे आपल्याला. आणि इथं लाडू प्रसादाचे स्टॉल अनेक आहेत. इथून आपण नारळ घेऊन पुढं समोर ते पिवळं नेट दिसते का तिकडं फोडला जातो नारळ. इथं अगरबत्ती आणि धूप येथे जाळला जातो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Satyawan Namdev Javir and family या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जय बाळूमामा.